नमस्कार शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होतात, तर तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण शेतकरी बांधवांना मेसेज यायला सुरुवात झालेली आहे की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता वर्ग करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, मी कविताने आपण पाहताय शेती योजना. शेतकरी मित्रांनो, आता यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सकाळी व्हिडिओ टाकण्यात आला होता की नमोचा सातवा हप्ता आज जमा होणार आहे आणि त्यानुसारच आज मुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता हा ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. हा जो हप्ता आहे तर हा डायरेक्ट डीबीटीद्वारे ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. त्यामुळे काही शेतकरी बांधवांना नमोचा सातवा हप्ता जमा झाल्याचे मेसेज देखील आलेले आहेत, परंतु काही शेतकरी बांधवांना अद्याप नमोचा सातवा हप्ता जमा झाल्याचे मेसेज आलेले नाही. तुम्हाला नमोचा सातवा हप्ता जमा झाला का कमेंट्समध्ये नक्की सांगायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आतापर्यंत आपल्या ब्याण्णव लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या प्रतीक्षेत होते आणि आज नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून किंवा यांच्या हस्ते डायरेक्ट डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता वर्ग करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांच्या मनामध्ये जी काही स्थिरता होती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दलची, कारण बऱ्याच दिवसांचा कालावधी उलटून गेला तरी सुद्धा नमोचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत नव्हता. ती जी काही स्थिरता होती तर ती कुठेतरी कमी होते होताना पाहायला भेटते. एकीकडे शेतकरी बांधवांच्या मनामध्ये सरकार विरोधी खूप अस्थिरता पाहायला भेटली आपल्याला, कारण नमोचा सातवा हप्ता असेल, पीएमचाही हप्ता वाटपासाठी खूप विलंब करण्यात आला शासनाच्या माध्यमातून. खरं तर आता म्हणजे आता सप्टेंबर महिना चालू आहे आणि आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याचं वितरण व्हायला हवं होतं, परंतु ऑगस्ट महिनाही संपला, सप्टेंबर महिनाही सुरू झाला, तरी सुद्धा नमोचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत नव्हता आणि त्यामुळे शेतकरी बांधवांच्या मनामध्ये कुठेतरी नाराजीचं वातावरण आपल्याला पाहायला भेटलं आणि ते साहजिक आहे. मित्रांनो, आता नमोचा सातवा हप्ता हा जमा झालेला आहे. काही शेतकरी बांधवांना मेसेज आले, काहींना मेसेज आलेले नाहीत, कारण ज्या शेतकरी बांधवांच्या प्रत्येक आपली जी बँक असते त्या बँकेनुसार आपल्या खात्यामध्ये पैसे येत असतात. काही बँकांचे ट्रान्झॅक्शन लवकर होत असतं, काही बँकांना उशीर लागतो किंवा काही बँकांची प्रोसेस ही फास्ट असते, काही बँकांची प्रोसेस जलद गतीची असते. त्यामुळे तुमचं खातं कोणत्या बँकमध्ये आहे त्यानुसार तुम्हाला मेसेज येणार आहे. काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज पैसे जमा होतील, काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्याही पैसे जमा होतील. म्हणजे एकंदरीत एक एक सोबतच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत नाही, तर आज काही आणि उद्या काही असे दोन ते तीन दिवस हे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सर्व पैसे जमा होण्यासाठी विलंब लागतच असतो. त्यामुळे आज मात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, तसे मेसेजही आलेले आहेत. तुम्ही कोणत्या भागातून व्हिडिओ पाहत आहात आणि तुमच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता जमा झाला का कमेंट्समध्ये नक्की सांगायचं आहे. तर मित्रांनो, काही शेतकरी बांधवांचा सहावा हप्ता सुद्धा पेंडिंग होता, तर त्या शेतकरी बांधवांना सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपयांचा लाभ हा त्यांच्या बँक खात्यामध्ये आज जमा झालेला आहे. त्यांना मेसेजही आलेले आहेत काही शेतकरी बांधवांना, काहींना ते मेसेज अद्यापही आलेले नाहीत, त्यांनीही काळजी करायची नाही, कारण ज्यावेळेस डायरेक्ट डीबीटीद्वारे ट्रान्सफर केलं जातं कुठल्याही योजनेचं, त्यामध्ये पी एम किसान असेल, नमो शेतकरी असेल, तर ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे पोहोचण्यासाठी दोन ते तीन दिवसांचा कालावधी हा नक्कीच जात असतो. काही वेळेस तीन चार दिवस सुद्धा यामध्ये जाऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये अद्यापही जमा झाले नसतील किंवा तुम्हाला अद्यापही मेसेज आला नसेल की नमोचा सातवा हप्ता जमा झाला, तरी सुद्धा घाबरण्याचं कारण नाही. तुमची जर ई के वाय सी complete असेल, तुमचा लँड शेडिंगचा प्रॉब्लेम येत असेल, तुमचा आधार शेडिंगचा प्रॉब्लेम येत असेल, तर मात्र तुम्हाला कुठल्याही घाबरण्याची का गरज नाही आहे किंवा कुठलंही काम करण्याची गरज नाही आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये आपोआपच नमोचा सातवा हप्ता आज किंवा उद्या नक्कीच जमा होऊन जाईल. मित्रांनो, जसं की देवेंद्र फडणवीस साहेब किंवा <clears throat> आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आली होती की तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नमोच्या सातव्या हप्त्याचा जी आर काढण्यात आलेला आहे आणि याचं वाटप म्हणजे सातव्या हप्त्याचं वाटप हे मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर किंवा बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केलं जाईल. त्याच पद्धतीने आज आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोच्या सातव्या हप्त्याचं वितरण हे पार पाडण्यात आलेलं आहे किंवा वितरण करण्यात आलेलं आहे. ही बातमी शेतकऱ्यांना कुठेतरी थोडासा दिलासा देईल असं मला वाटतंय. मित्रांनो, खरं तर या आपण जर अलीकडचा कालावधी पाहिला तर या कालावधीमध्ये शेतकरी बांधवांच्या मनामध्ये खूप नाराजी आपल्याला पाहायला भेटली, कारण नमोचे जे आपल्याला हप्ता भेटत असतो तो फक्त दोन हजार रुपये हप्ता शेतकऱ्यांना भेटत असतो आणि तोही चार महिन्यानंतर भेटतो. त्यातही एवढा उशीर म्हणजे पाच सहा सात महिन्यांचा कालावधी उलटून गेला तरीसुद्धा नमोचे फक्त दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत नव्हते. त्यामुळे शेतकरी बांधव कुठेतरी रोष निर्माण करत होते. परंतु आता तो सरकारवरचा शेतकऱ्यांचा रोष कमी होणार आहे, कारण नमोच्या सातव्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. काही शेतकऱ्यांना त्याचे मेसेज आले, काही शेतकरी बांधवांना मेसेज आलेले नाही, तरी सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये आज किंवा उद्या नमोचा सातवा हप्ता हा नक्कीच जमा होणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.